नमस्कार मंडळी, तर बॅक टू रुटीन सुरू झालं आहे. गावावरून आल्यानंतर रुटीन सेट करायचं ना फार जीवावर येतं, खूप आळस येतो. एकतर आपण 2-3 दिवस मजा केलेली असते आणि मग परत येऊन परत सगळं सेट आपल्या टायमिंगनुसार व्हायला ना खूप वेळ जातो. तर चला, एक्झरसाईज रुटीन कंप्लीट झाले. आज ना शिवायला सुट्टी होती, त्याच्यामुळे शिवाय पण घरी आहे.
नको नको, मी घामाने गच्च भरले.
तर म्हणलं एक्झरसाईजपासून आज स्टार्ट झालीच पाहिजे, कारण आळस केला ना तसाच आळस येऊन जातो. आणि मला आज करायचं हेअर वॉश, म्हणून पहिल्यांदा तेल लावून घेते आणि थोड्या वेळाने मस्त हेअर वॉश करते. मी ते केस धुण्याच्या आधी अर्धा तास ते केसांना तेल लावून ठेवते. जर रात्री लक्ष असेल तर ठीक आहे, रात्री नाही तर मग सकाळी अर्धा तास तरी ॲटलिस्ट केसांना तेल लावून ठेवतेच ठेवते, कारण केस धुतल्यानंतर मला सिल्की केस आवडतात, ते नंतर तेलकट अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे मी तेल कधी पण आधी लावते, नंतर लावत नाही. तर मी आता आली किचनमध्ये आणि ना मी एक सोलुशन बनवते किचन काउंटर, किचन क्लीन करण्यासाठी. तर इथे आपलं जे डिशवॉशर लिक्विड असतं ना, विम बार, आपण ज्यांना भांडे क्लीन करतो ते घेतले आणि मी ही स्प्रे बॉटल ना डीमार्टमधनं आणली आहे. तर इझिली तुम्हाला कुठेही भेटेल ती. त्याच्यात ते लिक्विड घेतलं मी 3 चमचे आणि त्यानंतर पाणी घेते आहे. तर पाणी पण जास्त नाही घ्यायचं आहे आपल्याला, असं म्हणजे किती अर्धा ग्लास वगैरे पाणी घ्यायचं आहे. ते छान मिक्स करायचं आपल्याला आणि नंतर त्यातनं असं तो फेस तयार होतो आणि ते नंतर स्प्रे करायचं. तुम्हाला जिथं क्लीन करायचं आहे तिथं खूप सुंदर क्लीन होतं, अजिबात चिपचिपाट राहत नाही आणि सगळा तेलकटपणा निघून जातो आणि आपला जो किचन काउंटर आहे ना तो तर चमकायला लागतो अगदी. मग तुम्ही ते खिडकी वगैरे पुसायचे असेल त्यालाही वापरू शकता. तर चला, माझी पूजा पण झाली, आंघोळ करून पण आले होते आणि आता ना मी वरण भातचं कुकर लावते. आज आम्ही सिम्पल जेवण बनवले आहे, फक्त वरण भात, कारण मी शिवाय दोघेच आहेत जेवायला आणि आम्ही दोघे असताना ना आम्हाला फक्त वरण भात खिचडी असेल ना तरी पण चालतं, म्हणजे आवडतं पण, त्याच्यामुळे आज सिम्पलसा बेत आहे. तर चला पहिले कुकर लावते आणि त्यानंतर तुमच्याशी भेटते.
मस्त पूजा वगैरे पण झाली. आता ना स्वयंपाक बनवते. संजय आधी बोलले की मी आज जेवायला नाही आहे दुपारी. मग मी ठरवलं होतं की मी आणि शिवायचं आहे मस्त डाळ भात करूया आणि तेवढ्यात आमचं होऊन जाईल. पण परत त्यांना फोन केला आणि त्यांचं आयत्या वेळेला काहीतरी कॅन्सल होतं, काहीतरी होतं, तर म्हटलं येणार आहे जेवायला. मग परत भेंडी घेतली. मग आता काय काय तयारी केली ते सगळं दाखवते एकदा. मूग आणि तुरीची डाळ शिजवून घेतली, जे की मी आधीच घेतली होती. आम्हाला फक्त आज वरण भात मस्त सिम्पल खायचं होतं, पण मग संजय येणार म्हटल्यानंतर परत मग इथे वांगे काढले. आता हे वांगे ना मी मस्त भाजून घेणार आहे. त्यानंतर राईस करण्यासाठी तांदूळ काढला होता इथे. मग आता परत भेंडीची भाजी पीठ मळून ठेवलं. चला, भेंडीची भाजी झाली, डाळ शिजून झाली. आता मस्त जिरा राईसला तडका देते आणि वरण पण बनवून घेते आणि शिवायला नंतर जेवायला देते. संजय मामींचा फोन आला, त्या गडबडीत डाळ टाकली, त्यानंतर कोथिंबीर टाकली आणि आता अशा प्रकारे आपली डाळ रेडी. तर ह्या लिक्विडमध्ये कोणी कोणी व्हिनेगर पण टाकतं, पण मी काहीच टाकलेलं नाही आहे. फक्त आपण ज्यानं भांडे क्लीन करतो ते लिक्विड आणि पाणी दोनच घेतले आणि ते फक्त असं स्प्रे करायचं आणि त्यानंतर कपड्यानं पुसून घ्यायचं. तर एवढा स्वच्छ निघतं, अजिबात तेलकटपणा राहत नाही, जो चिपचिपापणा असतो तो पण राहत नाही. यानं तुम्ही किचन काउंटर क्लीन करू शकता, गॅस क्लीन करू शकता किंवा किचनच्या वरच्या ज्या तुम्हाला टाईल दिसत आहेत त्या पण यानं खूप सुंदर निघतात. आणि खूप दिवसाचं जरी तेलकटपणा असेल ना तरी पण हे स्प्रे करायचं आणि त्यानंतर पुसून घ्यायचं, एकदम छान क्लीन निघतं.
Good evening guys, आणि चहासोबत तुम्हाला भेटते परत एकदा. शिवाय मस्त झोपला आता, त्याला पण झोपेतनं उठवते. आणि बाहेर ना वातावरण इतकं खराब झालं, पूर्ण असं वारं सुटले, तुम्हाला दाखवते. आणि लाईट गेले, थोडा वेळ झाले वारं सुटले, आता तरी जरासं कमी झालंय, नाही तर खूप वारं होतं मगाशी. चला थोडंसं बाहेर आले.
बेसन पीठ नव्हतं म्हणून म्हणलं बेसन पीठ दळायला घ्यावं. डाळ ऑलरेडी नीट करून ठेवली होती, पण म्हणलं एकदा बघावं त्यात काय आहे का नाही. गव्हाचं दळण केलं आणि डाळ नीट केली आणि पातेल्यात घ्यायचं तर डायरेक्ट घेतलं आणि इथे मी गव्हातच हरभऱ्याची डाळ टाकून दिली.
टाक.
आणि त्यात इतका गोंधळ झाला, एक तर उशीर झाला होता म्हटलं आणि डोक्यात विचार चालू होते, एक तर स्वयंपाक करायचा आहे, शिवायचा अभ्यास घ्यायचा आहे, परत गिरणीत जायचंय. आत्ताच थोडंसं जे किराणाचं सामान होतं ते पण घेऊन आले. गोंधळ झाला, जे नको होतं तेच झालं आणि नेमकं <laughs> घाईच्या वेळेला झाले. आता असं डोकं फिरलंय, काय करावं आणि काय नाही काय सुचेना, कारण आता सगळं दळण मला रिपीट करावं लागतंय आणि ते गहू आणि हरभरा डाळ सेमच असल्यासारखं आहे, लवकर ओळखायला पण येत नाही.
आणि सगळं गहू आम्ही ह्याच्यात टाकायलो, हे बघा.
तर नीट करून यात टाकायलोय. ठीक आहे, एक एक असं निघतंय, किती हात डोळ्यांनी हे केलं तरी.
हा.
काही ग कार्याशिवाय एवढा गोंधळ झाला.
तू परत त्याच्यात टाकायली होती काय?
नाही ना, पण बघ ना किती घाईच्या वेळेलाच असं झालं.
हा.
आणि इथं मला शिवाय पण मदत करतोय गहू नीट करून द्यायला, म्हणजे ह्याच्यातून वेगळं करायला. आणि
अरे माझी प्लेट कुठे?
मी घेतलं बाळ त्यातलं, मी नीट करून टाकलं. आणि म्हणलं आता पटकन गिरणीत जाऊन यावं, तर हा गोंधळ.
इथं मी ठेवलेलं.
चला, आणि आम्ही आलोय आता गिरणीत. यो, आणि तिकडे आमचं चालू आहे दळण. काय झालं, थकला? हो दामे, थकले.
मोठी चालली.
आणि बाहेरची सगळी कामं करून मी आणि शिवाय घरी आलो. शेवटी ना खूप उशीर होत होता, अर्धा तास आम्ही डाळ नीट केली, पण काय ते होईच ना. 8 वाजत आले. मग शिवायला म्हटलं आता जाऊ दे, आपण नवीन गव्हाचं दळण करू आणि पीठ दळून आणू, आल्यानंतर ते नीट करू. तर तिथे ठेवले. याच्यात अलीकडच्यात जास्त डाळ आहे आणि पलीकडच्यात जास्त गहू आहेत, ते दोन्ही आता नीट करायचे. आणि पीठ पण दळून आणलं, इथे आणलं गव्हाचं पीठ, इथे आणलं बेसन पीठ. तर गव्हाचं पीठ थोडंसंच आणायचं होतं. घरी आले, घरातली सगळी जी काही थोडी मोठी कामं होती ती आवरली आणि त्यानंतर अशी कुरडई भिजू घातली. तर आम्ही आज बनवणार कुरडईची भाजी, कारण मला आणि शोभूला खूप आवडते कुरडईची भाजी. ज्यावेळेस संजय जेवायला नसतात त्यावेळेस आमच्याकडे असती.
कुठे भाजी?
<laughs> तर चला.
मम्मा मम्मा, ते राईस खायचा होता तसला.
कसला?
आपण ते खायचं सॉस टाकून खातच होतो ना मी एक फर्स्ट पासून नाही खाल्लं.
हां हां हां, फ्राईड राईस, फ्राईड राईस.
हा, फर्स्ट पासून अजून नाही खाल्ला.
बर बर, उद्या करू, उद्या.
हा. ये.
चालेल, चला. तर आता ना मी बनवते कुरडईची भाजी. त्याच्यासाठी मी त्याला इथे कांदा चिरला, लसण घेतला, कोथिंबीर घेतली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टोमॅटो पण घेऊ शकता, पण आमच्याकडे शिवायला टोमॅटो आवडत नाही, त्याच्यामुळे एवढंच घेतलं आहे. आणि आता भाजी बनवायला सुरुवात करते. खूप झटपट आणि पटकन होणारी भाजी आणि सगळ्यांना आवडणारी आहे. मराठवाड्यात तर सगळ्या घरात ही भाजी खूप फेमस आहे, म्हणजे माझ्या माहेरी खूप खातात. आमच्याकडे स्पेशल कुरड्या जास्त करतात, कारण ही भाजी सगळ्यांना आवडते म्हणून. कोणी कोणी तर ना ज्वारीच्या कुरड्या पण करतं. ज्वारीच्या कुरड्याची पण भाजी छान होते, पण ना मला जास्ती याचीच आवडते. तर चला आता भाजी बनवते. आणि काय छान आणि हो, आणि तुमच्याकडे बनवतात का कुरड्याची भाजी ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि मला पण ह्याचीच जास्त आवडते.
तर चला आम्ही बनवतो तर भाजी.
आणि मामाला तर माहिती आहे, तुम्ही कमेंट मध्ये सांगताच हमेशा.
बरं, तेल तापले, थोडीशी मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर थोडेसे जिरे, लसण आणि कांदा. कांदा थोडासा आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर टोमॅटो आवडत असेल तर टोमॅटो नक्की टाका, कढीपत्ता पण टाकू शकता, पण आता माझ्याकडे कढीपत्ता नाही आहे. तर कांदा एक 2 ते 3 मिनिट छान परतून घेते. आणि ना पाटील मॅडमकडे टिफिन होता, तर त्यांनी मस्त टिफिन रिकामा कसा द्यायचा तर लाडू बनवून पाठवलेत. हे बनवलेत बेसनचे लाडू, हे बनवलेत रवा लाडू. आणि आता ते दोन्ही लाडू मी काढून ठेवते. हा डब्बा इथं कट झाला, यात ठेवून नाही चालणार, शिवाय हे होईल डब्बा काय म्हणतात ते काय मॉइश्चर पकडून डबा तुटलेला आहे म्हणून. चला, हा डबा ठेवून देते, नवीनच आहे, धुवून ठेवला होता.
मम्मा, मला खायचंय हा.
हो बच्चा, कोणता खायचा, रव्याचा का बेसन लाडू? फार सुंदर लाडू बनवतात त्या आणि त्यांच्या हातची बेसन लाडू खायची म्हणजे परवानगीच असते. तर चला, कोणता खायचा बाळ?
हा?
कोणता, बेसन का रवा?
तू जे आत खाली ठेवलंय ना तेव्हा.
बरं ठीक आहे, दोन्ही एक एक ठेवले, तुला जो खायचा तो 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 परत खा. चल, देऊ ठेवून?
हा, दे.
सध्या तरी इथे ठेवते म्हणजे लक्षात राहील खायचा. ओके, हे दोन हा डब्बा धुवून लगेच जागेला जाऊ देते. आणि अशी सगळी धावपळ सुरू सरक बाईक नाही. बर बर. आणि कांदा छान परतल्यानंतर टाकते थोडीशी हळद. त्यानंतर ना मी बनवणार आहे लाल तिखट. तर लाल तिखट, हिरवी मिरची पण छान लागते, पण आज मी लाल तिखट वापरले. तर चला, मस्त आता भाजी 1-2च मिनिट लागतात. मॅगीला जेवढा वेळ लागतो तेवढा कदाचित ह्या भाजीला लागत असेल, जर आपण कुरडई भिजत ठेवली पटकन तर. कांदा टोमॅटो चिरेपर्यंत इकडे कुरडई भिजते. तर चला, कोथिंबीर आणि कोथिंबीर टाकायची. आता मीठ टाकलं आहे, सगळं मिक्स करायचं आणि 1-2च मिनिट छान परतून घ्यायचं आहे आणि रेडी आपली कुरडईची भाजी. याच्यात तुम्ही शेंगदाणे पण टाकू शकता, थोडेसे अर्धे अर्धे काय म्हणतात ना ते भाजून थोडेसे हाताने रगडून ते शेंगदाणे पण टेस्टी लागतील. तर चलो, रेडी. शिवायला सुट्ट्या लागल्या तर शिवाय एवढी छान मदत करतोय, फार छान वाटतं. Thank you baby. आणि तुझ्यामुळे डाळ निवडून झाली माझी, नाही तर मला फार टेन्शन आलेलं, अजून एवढे आहेत. <laughs> आणि ही भाजी नुसती खायला पण फार छान लागते, मॅगीसारखी किंवा मग नूडल्ससारखी. <laughs> चला आता.